नमस्कार, मी doctor Ganesh Waghmare Kulswamini homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, लैंगिक ताठरता कमी होण्याचे काही कारण आणि त्यावरती करण्यासारखे सोपे सोपे उपाय आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. मित्रांनो, आपल्यापैकी अनेक जण ज्या वेळेला काही laingik samasya निर्माण होतात त्यावेळेला विविध प्रकारचे औषधं घेत असतात, पण आपण बघतो की औषधं घेऊन सुद्धा अनेक वेळेला त्याचा फारसा उपयोग होत नाही. याचं कारण जर आपण बघायला गेलो तर लैंगिक ताठरता ही मुख्य दोन कारणांमुळे निर्माण होते. यामध्ये काही मानसिक प्रॉब्लेम आहेत तर काही फिजिओलॉजिकल प्रॉब्लेम आहेत. फिजिओलॉजिकल प्रॉब्लेममध्ये विविध आजार येतात. यामध्ये डायबिटीस आहे, हायपरटेन्शन आहे, नस कमजोर होणे आहे, याशिवाय इतरही काही आजार आहेत. दुसरं कारण म्हणजे मानसिक ताणतणाव, थकवा, कामाचा ताण किंवा मनस्थिती खराब असणं, चुकीची जीवनशैली, कामाच्या ठिकाणी असणारे ताणतणाव यामुळे काही दिवस किंवा काही काळापर्यंत laingik samasya निर्माण होऊ शकतात. मित्रांनो, यामध्ये काम इच्छा कमी होणं हा अनुभव आपल्याला अनेकांना बघायला भेटतो. लैंगिक उत्तेजना वाढवण्यासाठी लिंगातील रक्तप्रवाह वाढणं हे महत्त्वाचं असतं. हे काही विशिष्ट प्रकारच्या हॉर्मोन्सवरती अवलंबून असतं. जेव्हा या हॉर्मोन्सची लेवल कमी होते त्यावेळी विविध प्रकारच्या laingik samasya उद्भवू शकतात. यामध्ये शीघ्रपतन, लैंगिक समागमनाच्या वेळी एन्झायटी किंवा चिंता वाटणं, उदासीनता तसेच विविध प्रकारच्या डिप्रेशनमुळं ताठरताही कमी होऊ शकते. विविध प्रकारचे आजार आहेत, जसं की मधुमेह आहे, मज्जातंतूचे विकार आहेत. काही वेळेला जीवनशैली संबंधी सुद्धा प्रॉब्लेममुळे सुद्धा ताठरता ही कमी होते. यामध्ये अल्कोहोलचा वापर असतो, तो मोठ्या प्रमाणात असतो, धूम्रपान असतं किंवा काही वेळेला बऱ्याच वेळेला वजन जास्त वाढणं हे देखील एक कारण असू शकतं. काही लोकांमध्ये व्यायामाचा अभाव हे देखील एक महत्त्वाचं कारण आपल्याला बघायला भेटतं. काही लोक नेहमी घरातच बसून असतात, खूप अकार्यक्षम असतात आणि हे अकार्यक्षमता हे देखील लैंगिक ताठरता कमी असण्याचं कारण असू शकतं. जेव्हा तुम्हाला काही ताणतणाव किंवा चिंता असेल अशा वेळेला लैंगिक ताठरताची समस्या उद्भवू शकते किंवा बऱ्याच वेळेला लिंगामध्ये व्यवस्थित रक्तपुरवठा न झाल्याने देखील ही समस्या उद्भवू शकते. सरासरी वयाच्या चाळीशीनंतर किंवा चाळीस ते सत्तरच्या वयाच्या दरम्यान अनेक पुरुषांमध्ये ही समस्या आपल्याला बघायला भेटते. ही समस्या सरासरी शॉर्ट टर्म असते, म्हणजे काही ठराविक काळापर्यंतच असते. याचं कारण म्हणजे सगळं आपल्या मानसिकतेशी असतं. मित्रांनो, तुमचं मन शांत असेल अशा वेळेला laingik samasya कुठलीही असेल तर ती सहजरित्या कमी होते.
तुम्ही जर दडपणात असाल किंवा चिंतेमध्ये असाल, काही टेन्शनमध्ये असाल, अशा वेळे साहजिकच लैंगिक ताठरता ही कमी होऊ शकते. आपण बघतो की बऱ्याच वेळेला जेव्हा laingik samasya उद्भवतात त्यावेळेला अनेक जण विविध प्रकारचे ताठरता वाढवणारे औषधं घेतात, पण अशा वेळेला आपल्याला त्यांचा काहीही उपयोग होताना दिसत नाही. याचं मुख्य कारण जर बघायला गेलं तर त्यावेळची असलेली मानसिकता. थोडक्यात सांगायचं झालं तर लैंगिक ताठरता ही पूर्णपणे आपल्या मानसिकतेशी आणि आपल्याला असणाऱ्या आजारांशी रिलेटेड असते. बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये मानसिक कारण हेच आपल्याला बघायला भेटतं. म्हणून ज्या वेळेला ही क्रिया तुम्हाला करायची आहे अशा वेळेला आपलं मन शांत असणं गरजेचं आहे, आपलं मन प्रसन्न असणं गरजेचं आहे. प्रसन्न भावनेनं ही क्रिया जर तुम्ही केली तर निश्चितपणे हा प्रॉब्लेम नैसर्गिकरित्या कमी व्हायला मदत होते. एवढं करूनही तुमची समस्या कमीच होत नसेल तर आमच्याकडे विविध प्रकारचे होमिओपॅथी औषधं दिले जातात. या औषधांच्या वापरानं तुम्ही या समस्येतून कायमस्वरूपी बरे होऊ शकता. मित्रांनो, होमिओपॅथीमध्ये या प्रॉब्लेमसाठी अनेक प्रकारचे औषधं आहेत. यामध्ये काही पातळ औषधं असतात तर काही गोळ्यांच्या स्वरूपात असतात, तर काही औषधं हे ग्लोबिलच्या स्वरूपात असतात. मित्रांनो, या औषधांचा योग्य पद्धतीनं वापर जर केला तर तुम्ही सहजरित्या या लैंगिक समस्यांपासून दूर होऊ शकता. मित्रांनो, बऱ्याच वेळेला न्यूनगंड निर्माण झाल्यानं देखील laingik samasya निर्माण होतात. याचं मुख्य कारण म्हणजे एखाद्या वेळेला जर ताणतणावात आपण लैंगिक समागम करण्याची इच्छा झाली त्यावेळेला समागम करताना योग्य पद्धतीनं ताठरताच निर्माण झाली नाही तर दुसऱ्या वेळेला तशी भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते. दुसऱ्या वेळेला आपल्या मनामध्ये सहज विचारता येतो की खरोखर मला ताठरता येईल का, ती टिकेल का, किंवा हा प्रॉब्लेम मला पुन्हा पुन्हा होईल का. ज्या वेळेला तुमच्या मनामध्ये असे विचार येतात त्यावेळेला तुमची आलेली ताठरता देखील हळूहळू कमी व्हायला लागतात आणि तुम्हाला संबंध करायला प्रॉब्लेम निर्माण होतो. म्हणून अशा वेळी यावरती उपाय करणं फार गरजेचं असतं. होमिओपॅथी शास्त्रात पेशंटची हिस्ट्री घेऊन त्यावरती योग्य पद्धतीचं कॉन्स्टिट्युशनल औषध हे रुग्णाला दिलं जातं. यानंतर रुग्ण हा मुळापासून बरा होऊ शकतो. सर्वप्रथम तुम्हाला जर लैंगिक समस्यांपासून दूर व्हायचं असेल तर आपल्या जीवनशैलीत बदल करा. यामध्ये अल्कोहोल, धूम्रपान कमी करा, वाढलेलं वजन आटोक्यात आणा आणि जर तुम्हाला काही laingik samasya निर्माण झाली तर तज्ज्ञ डॉक्टरांना भेटा. तुम्हाला laingik samasya निर्माण झाली हे कसं ओळखायचं? यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे काम इच्छा कमी होते, शरीर संबंध करण्याची इच्छाच होत नाही. इकडून तिकडून इच्छा झाली तर ती ताठरता कमी येते. बऱ्याच वेळेला ताठरता जास्त वेळ टिकत नाही. असे विविध लक्षणं आपल्याला पुरुषांमध्ये दिसून येतात.
या लैंगिक समस्यांना काही होमिओपॅथी औषधं मानसिक लेव्हलवरती उपचार करतात. त्या रुग्णांना औषधं दिल्यानंतर ही समस ही जी समस्या असते सहजरित्या कमी होते. तुम्हाला या समस्येतून कायमस्वरूपी बरं व्हायचं असेल तर आपल्या आहारामध्ये काही बदल करा. यामध्ये पालक, गाजर, अक्रोड, टरबूज, केळी, संत्री, चॉकलेट, अश्वगंधा, द्राक्ष किंवा लसणाचा वापर आपल्या आहारात वाढवा. यामुळे तुम्हाला नैसर्गिकरित्या लैंगिक ताठरता वाढायला मदत होईल. याशिवाय होमिओपॅथीमध्ये जे औषधं आहेत त्याबद्दल आपण जाणून घेऊ. मित्रांनो, होमिओपॅथीमध्ये अनेक कॉन्स्टिट्युशनल औषध दिले जातात. यामध्ये लायकोपोडियम आहे, नॅट्रमूर आहे, सल्फर आहे, कल्केरिया कार्ब आहे किंवा आर्जेंटिकम नायट्रिकम आहे. मित्रांनो, हे औषधं रुग्णाची पूर्ण हिस्ट्री होऊन दिले जातात. या औषधांच्या वापरानं ज्याही काही laingik samasya असतात त्या मुळातून कमी व्हायला मदत होते. मित्रांनो, हे झालं कॉन्स्टिट्युशनल औषध. याशिवाय काही विशिष्ट औषधं रिपिटेशन फॉर्ममध्ये वापरले जातात. यामध्ये ॲग्नस कॅक्टस आहे, हे थर्टी पोटन्सीमध्ये दोन दोन थेंब जिभेवरती सकाळ, दुपार, संध्याकाळ काही दिवस घेतलं तर laingik samasya कमी व्हायला मदत होते. यामध्ये कल्केरिया फॉस आहे, कॅलिफॉस आहे किंवा इतर ॲसिड फॉस आहे. इतर अनेक औषधं थर्टी पोटन्सीमध्ये रुग्णांच्या तब्येतीनुसार, मानसिकतेनुसार दिली जातात. अशा वेळेला रुग्ण मुळातून बरा व्हायला मदत होते. मित्रांनो, होमिओपॅथीमध्ये याशिवाय इतरही औषधं आहेत, जसं की काही मदर टिंचरसुद्धा होमिओपॅथीमध्ये वापरले जातात. यामध्ये रुग्णाला योहिम्बिनम नावाचं एक मदर टिंचर खूप उपयुक्त आहे. ज्या रुग्णांची पूर्णपणे लैंगिक ताठरता कमी झालेली आहे, त्यांना अजिबातच ताठरता येत नाही, अशा रुग्णांना योहिम्बिनम हे तज्ज्ञांच्या साहाय्यानं घेतलं तर तो रुग्ण बरा होऊ शकतो. हे योहिम्बिनम औषध चौदा चौदा थेंब सकाळ, दुपार, संध्याकाळ काही दिवस घ्यायचं असतं. याशिवाय आपल्याला अनेक औषधं आहेत. यामध्ये डॅमियाना हे एक महत्त्वाचं औषध वापरलं जातं. डॅमियानासुद्धा सकाळ, दुपार, संध्याकाळ चौदा चौदा थेंब अर्धा कप पाण्यामध्ये काही दिवस जर घेतलं तर laingik samasya कमी व्हायला मदत होते. मित्रांनो, याशिवाय ॲसिड फॉस क्यू किंवा अश्वगंधा क्यू हे देखील खूप चांगले औषध आहेत. अश्वगंधा किंवा ॲसिड फॉस हे सुद्धा औषध चौदा चौदा थेंब आपल्याला मदर टिंचर फॉर्ममध्ये काही दिवस जर घेतलं, रुग तज्ज्ञांच्या साहाय्यानं औषधं घेतली पाहिजेत, मनानं कोणीही औषधं हे घेऊ नका. मित्रांनो, ह्या औषधांचा वापर योग्य पद्धतीनं जर तुम्ही केला तर या लैंगिक समस्यांपासून सहजपणे आपल्याला मुक्त होता येतं. मित्रांनो, laingik samasya ह्या बऱ्याच वेळेला आपल्या मानसिकतेशी रिलेटेड असल्यानं आपली मानसिकता चांगली ठेवा, मन शांत ठेवा, प्रसन्न मुद्रेनं हे सगळं करा, त्यावेळेला तुम्ही सहजपणे बरे होऊ शकता. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.